गाडेगाव येथील मातोश्री महिला गृह उद्योगाचा अनोखा उपक्रम यावर्षी खास होळीसाठी नैसर्गिक रंग येणार बाजारात. एकदा बघाच नेमके कशापासून बनवले रंग. सहसंपादक सागर खराटे यांनी घेतलेल्या विशेष माहितीनुसार तेल्हारा तालुक्यातील ग्राम गाडेगाव येथे सरपंच प्रमोद वाकोडे यांच्या संकल्पनेतून उमेद अंतर्गत मातोश्री महिला बचत गटाचे गृह उत्पादन कृषी विज्ञान पथ नैसर्गिकरित्या रंग बनविण्याचं प्रशिक्षण देण्यात आलं. रासायनिक कलरमुळे त्वचेला इजा होण्याची शक्यता भरपूर असते, त्यामुळं अनेक रोग उद्भवू शकतात. त्यामुळं बाजारामध्ये सध्या नैसर्गिक रंगाला उत्तम प्रकारे मागणी आहे. याचंच औचित्य साधून मातोश्री महिला बचत गटाच्या महिलांनी बीट, पालक, हळद, पळस, गुलाब यापासून रंग बनविण्याचं उत्पादन सुरू केलं. त्यामध्ये मार्गदर्शन कृषी विज्ञान केंद्र यांच्यामार्फत लाभलं आहे. जीप शाळा गाडेगाव सर्व शिक्षक यांच्या स्वनिधीतून हा उपक्रम मातोश्री महिला बचत गटाच्या महिलांनी केला. हे उत्पादन त्यांना बाजारात विकण्याकरिता पंचायत समिती येथे स्टॉल उभा करून त्यांना परवानगी देण्यात येणार आहे. तेव्हा यापासून महिलांना उद्योग निर्माण होऊन महिलांना रोजगार निर्मितीची संधी साधून आली आहे.
मी मिलिंद वानखेडे, तालुका कृषी अधिकारी, तेल्हारा. सध्या महाराष्ट्र शासनाचे धोरण हे विकेल ते पिकेल असे आहे आणि याचाच एक भाग म्हणून उमेद अंतर्गत स्थापन झालेल्या मातोश्री महिला बचत गट गाडेगाव येथे कृषी विज्ञान केंद्रामार्फत नैसर्गिकरित्या रंग बनविण्याचे प्रशिक्षण देण्यात आले. आपल्याला माहीतच आहे की जे रसायनाचे कलर असतात त्यामुळे त्वचेवर विविध प्रकारचे रोग होऊ शकतात आणि त्याला त्वचेला इजा पोचू शकते. आणि आज बाजारामध्ये रसायनमुक्त रंगाला मोठ्या प्रमाणात मागणी आहे आणि तोच धागा धरून या महिलांनी इथे बीट असेल, पालक असेल, हळद असेल, नीळ असेल याच्यापासून रंग बनवण्याचे प्रशिक्षण घेऊन स्वतः आता रंग या ठिकाणी बनवण्याचे उत्पादन त्यांनी सुरू केलेले आहे. तसेच या महिलांनी हळदीपासून लोणचे असतील, त्याच्यानंतर लिंबूपासून बनवण्याचे लोणचे असतील, घरच्या घरी मशरूम बनवण्याचं ट्रेनिंग घेऊन त्याचेसुद्धा उत्पादन सुरू केलेले आहे. आणि आता आपण हे उत्पादन त्यांना बाजारामध्ये विकण्यासाठी सुद्धा पंचायत समिती तेल्हारा या ठिकाणी एक छत्री देऊन तिथे आपण त्यांचा स्टॉल उभा करणार आहोत. तसेच माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा परिषद येथे सुद्धा त्यांना आपण मार्केटची सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून देणार आहोत. तर या महिला बचत गटाला सक्षम करण्यासाठी उमेद, कृषी विभाग, कृषी विज्ञान केंद्र सर्व त्यांच्या पाठीशी आहे. त्यांच्या कार्याला माझ्या शुभेच्छा.